सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर गणपती बाप्पांच्या आपल्या सगळ्यांच्याच घरी आगमन झालेले आहे. कुणी दीड दिवस, पाच दिवस, सात दिवस, दहा दिवस, अनंत चतुर्दशीपर्यंत गणपती बाप्पांची स्थापना आपल्या घरात केलेली आहे. बाप्पांची सेवा आपण या दहा दिवसात अतिशय प्रभावी सेवा करत आहोत. प्रत्येकजण आपल्या गणपती बाप्पाला प्रसन्न करण्यासाठी सेवा करत आहे. तर गणपती बाप्पा दहा दिव दिवसांसाठी आपल्या घरात आलेले आहे. तर या दहा दिवसात आपल्याला काही छोटे छोटे उपाय करायचे आहे. अगदी साधे सोपे उपाय आहे, सर्वांना माहीतच असतात हे उपाय काय, पण आपल्या घरात दहा दिवस बाप्पा विराजमान आहे आणि आपण बाप्पांच्या चरणी जर हे उपाय केले तर आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी, दुःख, दारिद्र्य दूर होते. कधीच संकटे आपल्याजवळ येत नाही. आले तरी पण संकटांचे निवारण आपले गणपती बाप्पा वरच्या वर करतात, आपल्यापर्यंत झळ सुद्धा पोहोचू देत नाही. आपण रोजच आपल्या गणपती बाप्पांची सेवा करत असतो, संकष्ट चतुर्थीला करत असतो, पण काही शुभ तिथींना जर आपण आपल्या देवी देवतांची सेवा केली त्याचे फळ आपणास अधिक मिळतं, म्हणजे शंभर टक्के फळ आपल्याला मिळतं. जसं आपण चातुर्मासात भगवान विष्णूंची सेवा करत असतो, आषाढी एकादशीला सेवा करतो, श्रावणात दर सोमवारी शिवशंकरांची, महादेवांची करत असतो सेवा, नवरात्रीत आपल्या देवी आईची, आपल्या कुलदेवीची सेवा करतो, तशीच आपल्या या गणेश चतुर्थीपासून अनंत चतुर्दशीपर्यंत आपल्या लाडक्या गणपतीची सेवा उपाय केल्याने आपल्या जीवनात नेहमी सुख, शांती, ऐश्वर, लक्ष्मी येते आणि समस्या, संकट, विघ्न, चिंता सर्व काही दूर करतात बाप्पा. तर या गणेश चतुर्थी दोन हजार चोवीस गणेश चतुर्थी ते अनंत चतुर्दशीपर्यंत या दहा दिवसात या अकरा उपायांपैकी कुठलाही एक उपाय आपल्याला करायचा आहे. बाप्पाला अधिक प्रसन्न करून घेण्याचे हे दहा दिवस असतात. म्हणजे या दहा दिवसात जर आपण उपाय केले, सेवा केली बाप्पांची, बाप्पा अतिशय प्रसन्न होतात आणि वर्षभर आपल्या गणपती बाप्पाची, आपल्या गणरायाची आपल्यावर कृपा राहते. आपल्या घराची, मुलाबाळांची भरपूर प्रगती होते. त्या घरात कशाला कमी राहत नाही, तिथे लक्ष्मी टिकून राहते. तर ब जिथं बाप्पा तिथं लक्ष्मी टिकूनच राहते. बाप्पांचा आशीर्वाद ज्या घरात असतो तिथं माता लक्ष्मी हसत खेळत आनंदाने टिकून राहते. आणि आपल्या घरात कशाला म्हणजे पैसाच नाही तर पैशाबरोबर सुख, शांती, समृद्धी, आनंद, आरोग्य आणि बुद्धी, आपल्या मुलांची बुद्धीसुद्धा तल्लख होते. मुलं प्रत्येक क्षेत्रात यशस्वी होतात, कीर्तिमान होतात. अभ्यास असू द्या, नोकरी असू द्या, कुठल्याही क्षेत्रात आपली मुलं उंच भरारी घेतात. तर या दहा दिवसात आपल्याला काही उपाय करायचे आहे. या दहा दिवसात काही सेवा उपाय केल्यास त्याचे फळ आपल्याला आयुष्यभरासाठी मिळत राहतं. तुम्हाला जर दुःख अडचणी नकोच असेल, कोणालाच नकोच असतात अडचणी दुःख, प्रत्येकाला वाटतं आपल्या घरात सुख शांती यावं, आपल्या जीवनात सुख शांती यावं. तर या दहा दिवसात या अकरांपैकी कुठलाही एक उपाय नक्की करा. सर्वांनाच वाटतं आपल्या आयुष्यात जीवनात आनंद, सुख, समृद्धी, लक्ष्मी सर्वांनाच हवंच असतं आणि तेच मिळवण्यासाठी जीवनातील दुःख अडचणी दूर करण्यासाठी हे उपाय आपल्याला नक्की करायचे आहे. प्रत्येकाने घरात हे उपाय करा. तुम्ही घरात बाप्पा बसवला असेल, बाप्पा समोर उपाय करायचे आहे. तुम्ही देवघरातील तुमची लहानशी बाप्पाची मूर्ती असते, म्हणतात कणा कणात देव आहे, तर तुमच्या घरातील देवघरातील मूर्ती समोर हा उपाय हे उपाय केले तरीही चालेल. तुम्ही मंदिरात मंडळात कुठंही बाप्पाच्या चरणी उपाय केले तरीही चालेल. नोकरी, पैसा, घरातील विनाकारण त्रास, लग्नातील अडचणी, प्रत्येक अडचणी दूर करणारे हे उपा उपाय आहे. हे उपाय मुलं मुली, आई वडील, विद्यार्थी कुणीही करू शकतात, कुठलंच बंधन नाही. तर पहिला उपाय काय करायचा? दुर्वा. गणपती बाप्पांना दुर्वा अतिशय प्रिय आहे. दुर्वांमुळेच बाप्पा प्रसन्न होतात. जसे देवाधिदेव महादेव बेलपत्राने, भगवान विष्णू तुळशीपत्राने, तसेच गणपती बाप्पा आपला गणपती बाप्पा दुर्वानेच प्रसन्न होत असतो. तर या दहा दिवसात प्रत्येकाने घरातील गणपतीला किंवा मंडळातील किंवा आपल्या ग मंदिरातील गणपती मंदिरातील आपल्याला बाप्पाला एकवीस दुर्वांची जुडी रोज अर्पण करायची आहे. विवाहित महिला असतील तर दुर्वांच्या जुडीला हळदी कुंकू लावून वाहून बाप्पांना अर्पण करायची. आता ज्यांचे लग्नात खूप अडचणी येत आहे तर एकवीस दुर्वांच्या जुडीला फक्त हळद लावायची, कुंकू लावू नका. तर फक्त हळद लावून गणपती बाप्पांच्या चरणी ही हळद लावलेली दुर्वांची जुडी अर्पण करायची आहे, चढवायची आहे. अनंत चतुर्दशीपर्यंत रोज नित्य नियमाने हा उपाय करायचा आहे. बाप्पांच्या चरणी नक्की हा उपाय करा, सुख सौभाग्य प्राप्त होईल विवाहित महिलांना. आणि ज्यांच्या लग्नात अडचणी येतात त्या मुली मुला मुलींची मुला मुलींनी दुर्वांच्या जुडीला हळद लावून अर्पण केल्याने लग्नातील सर्व अडचणी, दोष, तुमच्या कुंडलीत काही दोष असतील आणि विनाकारण लग्न कार्यात अडथळे येत असतील तर हा उपाय नक्की करा. लगेच विवाह ठरून येईल. तुम्हाला हवं तसंच योग्य ठिकाणी योग्य मुलगा किंवा मुलगी लग्न नक्की ठरेल. जे नि म्हणजे दोष असतील कुंडलीत किंवा अडचणी येत असतील त्या संपूर्ण नष्ट होतील आणि निर्विघ्नपणे लग्न कार्य, शुभ कार्य तुमच्या घरात नक्कीच घडेल. तुमच्या सर्व मनासारखंच होईल. मुलगा असो मुलगी असो, तुमच्या मनासारखंच योग्य वर किंवा वधू मिळेल तुम्हाला आणि सुखाने तुम्ही संसार कराल. तर असा हा उपाय आहे. मुलाने मुलीने हा उपाय केला रोज तरीही चालेल. आता समजा मुलगा किंवा मुलगी घरी नसेल, परगावी शिक्षण नोकरीनिमित्त गेलेले असेल, तुम्ही तिथं पण मंडळात वगैरे तुम्ही उपाय केला मुलाने मुलीने तरी चालेल. आता तुम्हाला तिथं नाहीच जमला तर काय करायचं, आई वडिलांनी हा रोज अनंत चतुर्दशीपर्यंत आई वडिलांनी हा उपाय केला तरीही चालेल. आई वडिलांनी हळद लावायची एकवीस दुर्वांच्या जुडीला आणि ती दुर्वांची जुडी आपल्या गणपती बाप्पाच्या चरणी नक्की या दहा दिवसात अर्पण करायची आहे. खूप छान उपाय आहे. बाप्पा नक्की प्रसन्न होतील आणि तुमच्या मनातील इच्छा सर्व इच्छा पूर्ण करतील. दुसरा उपाय, बाप्पांना शमीपत्र खूप प्रिय आहे. तर रोज रोज पूजा करताना बाप्पांना एक ते दोन पानं फक्त तुम्ही शमीपत्राची वाहिली तरीही चालेल. खूप बाप्पा प्रसन्न होतील. आता शमीपत्र नाही मिळालं तर काय करायचं, आघाडा, बाप्पाला आघाडा सुद्धा खूप प्रिय आहे. जसा आघाडा महादेवांना प्रसन्न करतो तसाच आघाडा गणपती बाप्पांना सुद्धा प्रसन्न करतो. तर अनंत चतुर्दशीपर्यंत तुम्हाला केव्हाही एखादा दिवस जर आघाडा मिळाला तर गणपती बाप्पांना आघाडा जरूर व्हा. खूप खूप तुमच्या सर्व इच्छा प्रसन्न पूर्ण करेल बाप्पा, असा हा उपाय आहे. आणि तुमच्या आयुष्यातील जे काही संकट असेल, बाधा असेल, विनाकारण कुणी त्रास देत असेल, संपूर्ण नष्ट करेल बाप बाप्पा, विघ्न दूर करतील बाप्पा, असा हा उपाय आहे. आघाडा किंवा शमीपत्र, आणि दोन्हीही मिळालं ना तर आपण एक दिवस शमीपत्र व्हा, एक दिवस आघाडा व्हा, नक्की हा सुद्धा उपाय करायचा आहे. यामुळे तुमच्या जीवनातील अडथळे नक्कीच दूर होतात. नोकरी व्यवसायात कुणी त्रास देत असेल, यश मिळत नसेल, पगारवाढ होत नसेल, हवी तशी नोकरी मिळत नसेल, हवं तसं प्रमोशन मिळत नसेल, तर या दिवसा या दहा दिवसात गणपती बाप्पाला रोज शमीपत्र अर्पण करा. आता शमीपत्र नाही मिळालं तर आघाडा नक्कीच अर्पण करायचा आहे. दुर्वा, शमीपत्र, आघाडा आपल्या बाप्पाला नक्की व्हा. तुम्ही घरच्या बाप्पांना वाहिलं किंवा मंदिरात जाऊन अर्पण केलं तरीही चालेल, पण नक्की करा. हा उपाय खूप छान आहे. बाप्पा नक्की प्रसन्न होतील, प्रभावी उपाय आहे. तिसरा उपाय, या दहा दिवसात रोज देवघरातील गणपतीच्या मूर्तीवर आपल्याला पाण्याने किंवा दुधाने किंवा गंगाजल असेल तुमच्याकडं तर याने आपल्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना फक्त ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः मंत्र जपत राहा. तुम्ही एकशे आठ वेळा मंत्र जपला किंवा नाही मोजलं तुम्ही किती वेळा पण मंत्र जपत राहा, मोजमाप करू नका. बघा तुम्हाला बाप्पा चारी हातांनी भरभरून देईल. तर हा मंत्र जपत आपल्याला बाप्पाला रोज नित्य नियमाने बाप्पाला पाण्याने, दुधाने किंवा गंगाजलाने, तुम्ही स्वच्छ पाण्याने जरी अभिषेक केला बाप्पा खूप प्रसन्न होतील. नक्की बाप्पाला ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः असा मंत्र जपत बाप्पांना अभिषेक करायचा आहे. यामुळे गणपती बाप्पांची नेहमी आपल्यावर कृपा दृष्टी राहते, बाप्पांची साथ राहते. आपल्या चांगल्या काळामध्ये, वाईट काळामध्ये गणपती बाप्पा आपली साथ कधीही सोडून सोडणार नाही. बाप्पा नेहमी पाठीशी उभे राहतात. या दहा दिवसात नेहमी ओम गण गणपते नमः हा बाप्पाचा आवडता मंत्र आहे. हा मंत्र नक्की जप करायचा आहे. कधीच अडचणी तुमच्या जीवनात येणार नाही. घरात लक्ष्मी अखंड वास करेल, प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. घरामध्ये मंत्र जपा, बाहेर जपा, घरामध्ये जपा, ऑफिसमध्ये, कुठेही म्हणजे येता जाता तुम्ही हे करत असाल, ट्रॅव्हल करत असाल तुम्ही, तेव्हासुद्धा उठता बसता या मंत्राचा जप करा. जेवढा मंत्र जप होईल तेवढी जास्त सकारात्मकता आपल्यात निर्माण होईल आणि जे पण आपण काम करू त्यात आपल्याला यश मिळत राहतं. नक्की आपल्या बाप्पाचा या दहा दिवसात जेवढा मंत्र जप होईल ना, मोजमाप करू नका, मंत्र जपत राहा. बघा बाप्पा पण मोजमाप न करता इतकं देईल तुम्हाला की कशाला कमी पडणार नाही. प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. ज्या इच्छा तुम्ही कधी बघितल्या पण नसतील, इच्छा म्हणजे मनात सुद्धा आणलेल्या नसतील, त्या सुद्धा तुमच्या इच्छा तुम्ही खूप दिवसांपासून वाट बघत असाल त्या सुद्धा इच्छा अचानक पूर्ण होतील. असा हा उपाय आहे. मंत्र जपत राहा. आपण जसा स्वामींचा मंत्र जपत राहतो उठता बसता, तसं या दहा दिवसात ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः फक्त मंत्र जपा. मग बघा चमत्कार काय काय होत आहे. चौथा उपाय, आपल्या घरातील बाप्पाला, मंडळातील बाप्पाला किंवा मंदिरात, म्हणजे तुमच्या घरात जर बाप्पा असेल तुम्ही घरात सुद्धा हे दा अकरा उपाय केले तरी चालेल, मंडळात केले तरी चालेल, मंदिरात केले तरी चालेल. या दहा दिवसात बाप्पांना बाप्पांच्या आवडीचे मोदक जरूर नैवेद्यात प्रसादात दाखवायचेच आहे. मोदक बाप्पाला खूप आवडतात. मोदकाचा नैवेद्य अर्पण केल्याने बाप्पा खूप प्रसन्न होतात. म्हणून या दहा दिवसात गणपती बाप्पांना उकडीचे किंवा तुम्ही क उकडीचे बनवा, गव्हाचे बना बनवा, तळणीचे बनवा, खोबऱ्याचे मोदक, तुम्ही जे मोदक बनवाल बाप्पांना प्रिय आहे. माव्याचे बनवले तरीही चालेल. एकदा तरी दहा दिवसात स्वतःच्या हाताने, महिलांनो स्वतःच्या हाताने मोदक तयार करून बाप्पांना नैवेद्य जरूर दाखवा. तुम्ही तळणीचे बनवा किंवा उकडीचे, तुम्हाला जे मोदक येतील ते बनवून बाप्पांना नक्की दाखवा. पाचवा उपाय, बाप्पाला रोज दहा दिवस जास्वंदाचं लाल फूल अर्पण करा. जास्वंद बाप्पांचे खूप आवडते फूल आहे. जसे भगवान विष्णूंना पिवळी झेंडू भगवान शिवशंकरांना धोत्रा, गोकर्ण, पांढरी फुलं प्रिय आहे. तसेच गणपती बाप्पाला लाल जास्वंद खूप आवडतं, प्रसन्न करतं हे फूल. तर बाप्पाला या दहा दिवसात लाल जास्वंद नक्की अर्पण करा, वाहा. यामुळे बाप्पा प्रसन्न होतात व आपल्या सर्व इच्छा पूर्ण करतात. सहावा उपाय, या दहा दिवसात बाप्पाला लाल किंवा पिवळ्या चंदनाचा टिळा अवश्य लावायचा आहे. दहाही दिवस तुम्ही पूजा केली, बाप्पाला अभिषेक घातला की बाप्पाला पुसून वगैरे स्वच्छ जागे आपण विराजमान करायचं आणि बाप्पाला पिवळ्या चंदनाचा किंवा लाल चंदनाचा टिळा अवश्य लावायचा आहे. यामुळे बाप्पा अतिशय प्रसन्न होतात व आपल्या जीवनातून सर्व दुःख, संकटे, बाधा नष्ट करतात व आपल्याला सुख, शांती, ऐश्वर प्राप्त करून देतात. सातवा उपाय, रोज या दहा दिवसात आपल्या बाप्पासमोर गणपती स्तोत्र, गणपती अथर्व शीर्ष फलश्रुतीसह नक्की बोलायचे आहे. अगदी संपूर्ण कुटुंबाने बोललात तरीही चालेल. आपल्या मुलांकडून सुद्धा रोज गणपती स्तोत्र, गणपती अथर्व शीर्ष किमान एक वेळा तरी नक्की बोलून घ्या. बोबड्या बोललात बोलले ते बोबडे बोलले तरीही चालेल. तोडकी मोडकी सेवा सुद्धा बाप्पाला खूप प्रिय आहे, नक्की बोलून घ्या. तुम्ही रोज दहा दिवस सकाळ संध्याकाळ यूट्यूबवर सुद्धा ऐकायचं आहे. जोरात लावून दिलं तुम्ही थोडासा, म्हणजे तुम्हाला ऐकायला चांगला वाटेल तेवढ्या आवाजात लावलं तरीही चालेल. सकाळ संध्याकाळ रोज अथर्व शीर्ष, गणपती स्तोत्र नक्की ऐका आणि तो मुखाने बोलायचं पण आहे. जर बाप्पांच्या स्तोत्राची, अथर्व शीर्षाची आपण सेवा केली तर खूप खूप प्रभावी ठरते. बाप्पांचे अथर्व शीर्ष खूप प्रभावी सेवा आहे. ज्या घरात रोज गणपती बाप्पांचे अथर्व शीर्ष पठण केले जाते त्या घरात कधीच दुःख संकटे येत नाही. त्या घरात कायम सुख शांती टिकून राहते, लक्ष्मी टिकून राहते, बरकत राहते. त्या घरात सुख, शांतता, आनंद, आरोग्य, समाधान कायम राहतं. पैशाला पैसा टिकून राहतं आणि आपली तब्येतसुद्धा, आरोग्यसुद्धा कायम नीट राहतं. विनाकारण येणारे आजार किंवा दुःख संकट त्या घरात फिरकतसुद्धा नाही. गणपती बाप्पांची अशी कृपा आपल्यावर होते. बाप्पांची कृपा वर्षभर आपल्यावर कायम राहावी म्हणून हा उपाय दरवर्षी या दहा दिवसात नक्की करायचा आहे. आपण तर रोजच बाप्पांची सेवा करतो, पण या दहा दिवसात ही प्रभावी सेवा केली कायम बाप्पांची कृपा राहील आणि लक्ष्मी टिकून राहील. घरात पैशांची, सुख शांतीची कमतरता राहत नाही. आठवा उपाय, रोज दहा दिवस आपल्या घरात सकाळ संध्याकाळ कापूर आरती झालीच पाहिजे. अगदी सकाळ संध्याकाळ दहा दिवस बाप्पा आपल्याकडे येतात तर बाप्पांची सेवासुद्धा अगदी विधी विधीने आपल्या विधीपूर्वक झाली पाहिजे.
तर कापूर आरती खूप प्रिय आहे बाप्पांना आणि कापूर आरती करताना कापूर तांदूळावर जाळल्याने बाप्पा खूप प्रसन्न होतात. अखंड तांदूळ घ्यायचे थोडेसे आणि त्यावर तुम्हाला दहा दिवस कापूर जाळायचा आहे, बाप्पांची आरती करायची आणि तो कापूर आरती संपूर्ण घरात फिरवायची आहे. खूप छान उपाय आहे. घरातील सर्व नकारात्मकता तर बाप्पा विराजमान स्थापना झाल्यावर दूर झालेलीच असते, आपल्या घरात सुख शांती आलेलीच असते. पण जर तुम्ही तांदळावर कापूर जाळला तर बाप्पांची कायम कृपा आपल्या घरात राहते. त्या घरातील पितृदोष असतील, वास्तुदोष असतील, शत्रुदोष असतील, अडचणी असतील तर नक्कीच दूर होतात. नववा उपाय, जर तुमच्या घरात आयुष्यात खूप दुःख असेल, त्रास असेल, अडचणी असतील तर हत्तीला तुमच्या घराजवळ किंवा कुठं पण तुम्हाला हत्ती दिसला तर हत्तीला चारा खाऊ घाला. गणपती बाप्पांचे मुख हत्तीसारखे आहे, सोंड आहे, हत्तीसारखे सुपासारखे कान आहेत. तर या दहा दिवसात हत्तीला जमला तुम्हाला तर चारा खाऊ घाला. कुठेही हत्ती दिसला त्या हत्तीला दोन तीन केळी खाऊ घाला, दोन चार केळी खाऊ घाला, चारा नक्की खाऊ घाला. जमला तर हा उपाय नक्की करा. तुम्हाला योगायोगाने कधी हत्ती दिसला या द्या दहा दिवसात तर हा उपाय नक्की करा. दहावा उपाय, आपल्या घरात आपल्या गणपती बाप्पांची आपण पूजा करणारच, आपल्या घरात आपण गणपती बाप्पांची पूजा सेवा करणारच, पण या दहा दिवसात एकदा तरी गणपती मंदिरात जाऊन दर्शन नक्की घ्या. मंदिरात जेवढं पावित्र्य असते, पवित्रपणा असतो तेवढं घरात नसतं. मंदिरात सर्वजण चांगल्या मनाने दर्शनाच्या हेतूने, बाप्पाच्या दर्शनाच्या हेतूने येत असतात. मंत्र स्तोत्र पवित्र वातावरण मंदिरात जास्तीत जास्त असतं. घरात पण आपण पावित्र्य राखतो, पण मंदिरा इतके पावित्र्य घरात नसते. घरात आपण खातो, झोपतो, काही वेळा बोलचालीत भांडणे होतात. तर या दहा दिवसात मंदिरात जाऊन गणपतीचे दर्शन नक्की घ्या. बरोबर जाताना दुर्वा, जास्वंदाचे फूल, मोदक नक्की घेऊन जायचं आहे. यामुळे तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या अडचणी शंभर टक्के दूर होतीलच. अकरावा उपाय, तुम्हाला धनप्राप्ती हवी असेल, नोकरीत यश, मान सन्मान, सर्व इच्छा पूर्ण होण्यासाठी रोज बाप्पांना तुम्हाला एक नैवेद्य दाखवायचा आहे. आपण मोदकांचा, गोडाधोडाचा नैवेद्य तर दाखवणार, त्याबरोबर तुम्हाला तूप आणि गूळ याचा नैवेद्य दाखवायचा आहे. अगदी साधासा सो साधा सोपा उपाय आहे. गुळाचा खडा घ्यायचा आणि त्यावर थोडंसं पाच सहा थेंब गाईचं तूप टाकायचं आहे आणि हे गाईचं तूप आणि गूळ बाप्पाला अर्पण करायचा आहे. हा तूप गुळाचा घास तुम्ही नंतर प्रसाद स्वरूप खाल्ला तरीही चालेल, नाही तर तुमच्या घराजवळ जर गाय असेल तर एखाद्या चपातीत तो प प्रसाद तो तुम्ही त्या चपातीमध्ये गाईला खाऊ घातला तरीही चालेल. खूप खूप छान उपाय आहे. बाप्पा नक्कीच प्रसन्न होईल. पैशांच्या सर्व समस्या दूर होतील. पैसा लक्ष्मी येईल तुमच्याकडं.
आणि टिकून राहील. पैशाबरोबर सुख समाधान सुद्धा नक्की येईल. तर या दहा दिवसात आपल्याला हे अकरा उपायांपैकी तुम्हाला जेवढे जमतील ना, मी म्हणेल साधे सोपे उपाय आहे, आपण नक्की सर्वांनी हे उपाय करायचे आहे. एखादा गरीब गरजू असेल ज्याला खरंच गरज आहे त्यांना तुम्ही दान धर्म केले या दहा दिवसात, खायला प्यायला घातलं ना तरीही बाप्पा अतिशय प्रसन्न होतील. तर व्हिडिओ आवडला असेल या अकरा उपायांपैकी आपल्याला जेवढे जमतील तेवढे उपाय नक्कीच करा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये जरूर लिहा ओम गण गणपती नमः. तर गणपती बाप्पा आपल्या घरात विराजमान आहे, नक्की आपल्या बाप्पाची जेवढी जमेल ना मनापासून सेवा करा. धन्यवाद.